सध्या दिवाळीची तयारी मोठ्या प्रमाणात सगळीकडे चालू आहे आणि त्यातच महत्त्वाचं म्हणजे स्त्रियांचं फराळ बनवणे हेही चालू आहे. त्यातलाच एक पदार्थ म्हणजे बालुशाही. त्या पदार्थाची रेसिपी मी आज तुमच्यासोबत शेअर करत आहे. तर काय करायचं, सगळ्यात अगोदर आपण डालडा आपल्या प्रमाणात डालडा वितळण्यासाठी गॅसवरती ठेवायचा. डालडा वितळून झाल्यानंतर ना आपण हे मैदा पीठ घेतलेलं आहे 1 किलो. त्याच्यासाठी आपण हा डालडा घेतलेला आहे, 1 वाटीवर डालडा. त्याच्यानंतर ना या पिठामध्ये आपण पाणी टाकण्यासाठी 1 ग्लासभर पाणी तापण्यासाठी ठेवलेलं आहे, म्हणजेच थोडंसं कोमट होण्यासाठी. त्याच्यानंतर ना आपण जो मैदा घेतलेला त्याच्यामध्ये आपण बेकिंग पावडर टाकणार आहोत आणि थोडासा सोडा टाकणार आहोत. ते पूर्णपणे टाकून झाल्यानंतर आपण जो 2 चमचे टाकायचं बेकिंग पावडर आणि आपण जो डालडा वितळण्यासाठी ठेवलेला तो त्या कोमट झालेल्या पाण्यामध्ये मिक्स करायचा आणि त्याच्यानंतरनं ते मिक्स केलेलं पाणी आपण त्या मैद्याच्या पिठामध्ये मिक्स करून घेणार आहोत. व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे तुम्ही करू शकता. अगदी व्यवस्थित पद्धतीने आपण ते मिक्स करायचं आणि जास्त पातळही नाही करायचं किंवा जास्त घट्टही नाही करायचं. पीठ थोडंसं सैलसर झालं पाहिजे या प्रमाणात घ्यायचं.
व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे अगदी हलक्या हाताने आपण हे पीठ मळून घेणार आहोत.
आणि आपण व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे अगदी अलवारपणे आपण ते पीठ मळून घेणार आहोत.
पूर्णपणे हे पीठ मळून होतच आलेलं आहे.
अगदी अलवारपणे ते घ्यायचं, म्हणजे त्याला लेअरही व्यवस्थित पडते आणि आपण छान प्रकारे बालुशाही बनवू शकतो.
तुम्ही बघू शकता की किती व्यवस्थित हे पीठ झालेलं आहे आणि अगदी मऊ लुसलुशीतही झालेलं आहे. आणि तुम्हाला आपल्या रेसिपी कशा वाटतात तेही आम्हाला कमेंट करून सांगा आणि कोणत्या रेसिपी तुम्हाला आपल्या बघायला आवडतील ह्याही आम्हाला कमेंट करून सांगा.
अगदी खमंग अशी आणि कडकही होणार नाही बालुशाही, अगदी मऊ लुसलुशीत अशी तुमची बालुशाही होईल. सगळ्यांना खूप आवडेल. तुम्ही ह्या पद्धतीने बालुशाही करा, तुम्हालाही खूप आवडेल.
आम्हाला नक्कीच आनंद होईल आणि आम्ही त्या रेसिपी शेअर करण्याचा तुमच्याशी नक्कीच प्रयत्न करू.
आपण हे 1 किलोचं प्रमाण घेतलेलं आहे, तुम्ही तुमच्या प्रमाणात त्या प्रमाणात घेऊ शकता.
आणि अशाच नवनवीन रेसिपींसाठी तुम्ही जर आपल्या चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.
आपला हा गोळा बनवूनच झालेला आहे. त्याच्यानंतर ना आपण पाक ठेवणार आहोत. 2 ग्लास साखर घेऊन त्यामध्ये 2.5 ग्लास पाणी ठेवायचं, म्हणजेच आपल्या साखरेच्या वरती एक बोटभर पाणी आलं पाहिजे अशा प्रमाणात आपण पाक करण्यासाठी एका भांड्यामध्ये ठेवायचं. शक्यतो पसरट आणि मोठ्या भांड्यामध्येच पाक करण्यासाठी ठेवायचा आणि ते साखर विरघळेपर्यंत आपण पूर्णपणे ते हलवत राहायचं. पूर्णपणे साखर विरघळेपर्यंत हलवत राहायचं आणि त्याच्यानंतर ना आपण एका साईडला बालुशाही करण्यासाठी घेणार आहोत. तो जो गोळा मळलेला होता तो लगेचच घ्यायचा, ज्याच्यामुळं ते पीठ पातळ होत नाही. आणि व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे आपण छोटासा गोळा घेऊन तो पूर्णपणे गोल होईल या आकारात घ्यायचा आणि थोडासा चपटा करायचा आणि त्याला मधून एक छोटंसं होल पाडायचं. तर अगदी आपण बघू शकता की अगदी हॉटेलमधल्यासारखी आपली ही बालुशाही बनत आहे आणि अगदी सोपी ही पद्धत आहे. तुम्ही ही पद्धत नक्की फॉलो करा आणि तुमची पण बालुशाही अगदी आमच्यासारखी बनवा आणि कशी झाली तेही कमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे आपण ती त्या पिठाच्या पूर्णपणे बालुशाही करून घ्यायच्या आणि हीच पद्धत वापरा, ज्यामुळे तुमची बालुशाही अगदी झटपट होईल आणि अगदी कमी वेळात होईल. पहिल्यांदा थोडीशी अवघड जाईल, पण ही अगदी सोपी पद्धत आहे आणि पूर्णपणे सगळ्या बालुशाहीला आकारही सारखाच येतो आणि आपण सतत ते पाक हलवत राहायचा, ज्याच्यामुळे आपला पाक पुढेही जाणार नाही आणि आपली बालुशाही अगदी व्यवस्थित होईल. आणि आता आपण बघू शकता की आपल्या बालुशाही होतच आलेल्या आहेत आणि त्याचा आकारही बघू शकता, सगळ्या बालुशाहीचा आकार अगदी सेम सेम बनलेला आहे. तुम्ही याच पद्धतीने करा आणि तुमची बालुशाही अगदी आमच्यासारखीच अशी टेस्टीही बनवा. आणि त्याच्यानंतर ना आपण एका कढईत तेल गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. पूर्णपणे तेल गरम झाल्यानंतर ना आपण त्यामध्ये बालुशाही टाकणार आहोत. पहिल्यांदा फुल गॅस करायचा आणि त्याच्यानंतर ना मंद आचेवर या बालुशाही आपण तळण्यासाठी घेणार आहोत. जास्त लालसरही काढायच्या नाहीत आणि जास्त म्हणजे असं कच्च्याही काढायच्या नाहीत. मध्यम ह्याच्यात आपण ते भाजून घ्यायचं. आणि आता आपण बघू शकता की अगदी व्यवस्थित आपल्या बालुशाही होत आहेत, खाली चिकटलेल्याही नाहीत आणि एकमेकांनाही चिकटलेल्या नाहीत, म्हणजेच आपल्या बालुशाही अगदी व्यवस्थित झालेल्या आहे. आणि आपण त्या हलवत राहायच्या आणि आपण बघू शकतो की अगदी व्यवस्थित झालेल्या आहेत आणि भाजतही आलेल्या आहेत. थोडासा लालसर कलर येत आहे, म्हणजेच आपल्या बालुशाही भाजत आलेल्या आहेत. आपण ह्या मंद आचेवरच शक्यतो भाजून घ्यायच्या, ज्याच्यामुळे त्या आतूनही व्यवस्थित भाजल्या जातील. आणि काहींना हा कलर आवडतो आणि काहींना जास्त बिस्किट कलर आवडतो. आपल्या आवडीनुसार आपण त्या काढून घ्यायच्या. आणि एका साईडला आपण बघायचं की हा पाक आपला पूर्णपणे होत आलेला आहे. तो पाक आपण पूर्णपणे हलवून घ्यायचा आणि त्या पाकाची एक तार चालती का आपल्या दोन बोटाच्या साह्यानं बघायचं आणि एक तार आपण बघू शकता की चालतीये, म्हणजेच आपला हा पाक पूर्णपणे बनलेला आहे आणि अगदी व्यवस्थित बनलेला आहे. तो पाक आपण खाली काढून घ्यायचा आणि आपल्या ज्या बालुशाही तळलेल्या होत्या त्या बालुशाही आपण त्या पाकामध्ये टाकायच्या आणि पूर्णपणे बुडतील या प्रमाणात टाकायच्या आणि पूर्णपणे त्या हलवून घ्यायच्या. 10 मिनिट आपण त्यामध्येच ठेवायच्या, म्हणजेच त्यामध्ये व्यवस्थित ती साखर आणि पाक मुरला जाईल. आणि आपण त्या सतत हलवत राहायच्या तोपर्यंत आपण राहिलेल्या बालुशाही तळून घेणार आहोत. त्याही अगदी व्यवस्थित तळून घ्यायच्या आणि पूर्णपणे त्या हलवत राहायच्या, म्हणजेच त्याही आपल्या व्यवस्थित होतील आणि करपणार नाहीत. आपण पाकातल्या बालुशाही आता आपण काढून घेणार आहोत, म्हणजेच त्या होत आलेल्या आहेत, 10 मिनिटं झालेली आहेत आणि आपण त्या पूर्णपणे काढून घेणार आहोत. अगदी मस्त झालेल्या आहेत खरंच.
त्यात अशा चाळणीत काढून घ्यायच्या ज्याच्यामुळे त्याच्यावरती पाक व्यवस्थित चिकटला जाईल, जास्त पाकही होणार नाही, अगदी व्यवस्थित पाक होतो. आपण व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे आपण एका चाळणीवरती ते बालुशाही काढून घेणार आहोत. तोपर्यंतच आपण त्या दुसऱ्या बालुशाही तळून घेणार आहोत. हा आहे बिस्किट कलर, हा पण काही लोकांना आवडतो, तो कलरही तुम्ही तुमच्या आवडीनुसार काढू शकता. हाही कलर अगदी व्यवस्थित वाटतो, जास्त करपलेलाही नाही, अगदी व्यवस्थित आहे. आणि आपण बघू शकता अगदी हॉटेलसारखी आपली बालुशाही झालेली आहे. तुम्हीही या प्रमाणात आणि या व्हिडिओतल्या टिप्स फॉलो करा, तुमची बालुशाही अगदी व्यवस्थित होईल, तुमचेही प्रमाण अगदी व्यवस्थित होईल, चुकणार नाही, अगदी व्यवस्थित झालेले आहे आणि जास्तीत जास्त दिवसही टिकते, याला बुरशीही लागत नाही कारण की याचे प्रमाणही योग्य आहे. आणि तुम्ही बघू शकता की आपली ही बालुशाही किती व्यवस्थित बनलेली आहे. अजूनही आपल्या चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.